मित्राचा वाढदिवस साजरा करायला गेला, परंतु त्यावेळेस मित्रांकडून अशी काही चूक घडली, त्या चुकीमुळे वाढदिवसाच्या वेळी हजर असलेले सर्व मित्रांचा थरकाप उडाला. वाढदिवस सेलिब्रेशन करताना आपण अनेक व्हिडिओ पाहिले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात हेही आपल्याला माहिती आहे. पण अशीच काही घटना बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या गावात घडली. चिखली गावामध्ये राहणारे जगदाळे कुटुंब, पंच्याहत्तर वर्षाचे देवीदास जगदाळे पंच्याहत्तर वर्षाचे देवीदास जगदाळे आपल्या दोन पत्नी आणि चार मुलांबरोबर तिथे राहतात. जगदाळे यांच्या घराच्या बाजूला त्यांचं आईचं घर देखील आहे. देवीदास जगदाळे यांचा एकतीस वर्षाचा मुलगा santosh jagdale हा आपल्या आजीसोबत राहत होता. मोलमजुरी करून संपूर्ण जगदाळे कुटुंब आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. एकतीस वर्षे संतोष देखील गवंडी काम करून आपल्या कुटुंबाला हातभार लावायचा. santosh jagdale यांच्या घरापासून काही अंतरावरच आरिफ खान आणि धीरज पंडितकर या दोन बालमित्रांचं घर आहे. आरिफ, संतोष आणि धीरज हे तिघेही बालपणीचे मित्र. लहानपणापासून हे तिघं मित्र एकाच बरोबर शिकायचे, एकत्रच खेळायचे. त्यामुळे त्यांची संपूर्ण मैत्री अख्ख्या गावाला माहिती होती. आपले आपले काम करून आल्यानंतर हे तिघही मित्र आरिफ खानच्या मोटरसायकलवरून गावभर फिरायचे. हे या तीन मित्रांचं नेहमीचं रुटीन होतं. परंतु पाच तारखेच्या संध्याकाळी या तिघा मित्रांपैकी एकतीस वर्षीय santosh jagdale बरोबर काहीतरी विचित्र घडलं. मित्राच्या भावाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी संतोष संध्याकाळी घराबाहेर पडला. परंतु त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संतोषच्या घरच्यांना माहिती मिळाली, संतोषचा विषारी साप चावून मृत्यू झाला. संतोष सोबत पाच जुलैला संध्याकाळी नेमकं काय घडलं ते पाहूया. पाच तारखेला संतोष आपल्या नेहमी मजुरीच्या कामावरून संध्याकाळी साडेसातच्या सुमारास घरी आला. त्या दिवशी संतोषचा बालमित्र धीरज पंडितकर याच्या लहान भाऊ अभय याचा वाढदिवस होता. आपल्या लहान भावाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी धीरज आपल्या दोन्ही बालमित्रांकडे गेला. अगोदर संतोषला बोलवले, त्यानंतर आरिफ खानला बोलवले. सर्वांनी मिळून धीरजच्या घरासमोरच अभयचा वाढदिवस साजरा केला. रात्री अकरा वाजेपर्यंत वाढदिवस दणक्यात चालू होता. त्या रात्री संतोष काही घरी आला नाही. आरिफ, धीरज हे संतोषचे बालमित्र आणि चांगले मित्र असल्यामुळे संतोषच्या घरच्यांना जास्त काळजी वाटली नाही. परंतु सहा तारखेची सकाळ जगदाळे कुटुंबाला धक्काच बसला. गावातील एक महिला जगदाळे कुटुंबाच्या घरी गेली. संतोष हा धीरजच्या घराच्या बाहेर बेशुद्ध अवस्थेत पडल्याची माहिती दिली. घाबरलेल्या कुटुंबाने संतोषला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी संतोषची तपासणी केली, परंतु डॉक्टरांनी संतोषला मृत घोषित केले. हे ऐकताच जगदाळे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर पसरला. पंच्याहत्तर वर्षे देवीदास जगदाळे यांनी आपला एकतीस वर्षीय मुलगा गमावला होता.
पण पाच जुलैला संध्याकाळी आपल्या मित्रांबरोबर वाढदिवस साजरा करायला गेलेल्या संतोषबरोबर नेमकं काय घडलं होतं, त्याचा मृत्यू नेमका झाला कसा होता, याचं उत्तर काही जगदाळे कुटुंबाला मिळत नव्हतं. परंतु जेव्हा संतोषच्या भावानी आपल्या कुटुंबातील लोकांना संतोषबद्दल काल काय घडलं याबद्दल माहिती दिली तेव्हा सर्वांचा थरकापच उडाला. संतोषचा धाकटा भाऊ राहुल याला गावातील काही मित्रांनी पाच जुलैला संतोषबरोबर काय घडलं हे सर्व सांगितलं होतं. संतोष आणि संतोषचा बालमित्र धीरज आणि आरिफ हे दोघेही वाढदिवसाला धीरजच्या घरी पोहोचले होते. तेव्हा आरिफच्या हातामध्ये एक प्लॅस्टिकची मोठी बरणी होती आणि त्या बरणीमध्ये होता एक विषारी साप. आता आरिफकडे हा विषारी साप आला कुठून, तर याचं उत्तर म्हणजे आरिफ हा गावामधील सर्पमित्र. जेव्हा कुठे गावकऱ्यांना साप दिसायचा तेव्हा आरिफला बोलवले जायचे आणि त्याचपैकी काही पकडलेले विषारी साप आरिफकडे होते. वाढदिवसामध्ये काहीतरी वेगळेपणा दाखवायचा म्हणून तो धीरजच्या लहान भावाच्या वाढदिवसाच्या दिवशी एक विषारी साप बरणीमध्ये घेऊन आला. वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू असताना सापाबरोबर फोटो काढायची आयडिया आरिफला आली. आरिफने बरणीमधून साप काढला आणि फोटोसाठी पोज द्यायला तो साप संतोषकडे देऊ लागला. परंतु संतोषला ही आयडिया काही पटली नाही. तरी देखील धीरज आणि आरिफ संतोषला फोर्स करत राहिले. संतोष ऐकत नाही म्हणून आरिफने तो विषारी साप संतोषच्या दिशेने फिरकावला. अचानक साप संतोषच्या दिशेने आल्याने सापाने त्याच्या बोटावरती चावा घेतला. साप चावल्यामुळे संतोष काही सेकंदामध्ये बेशुद्ध पडला. संतोषची ही अवस्था बघून सेलिब्रेशनच्या मूडमध्ये असलेले आरिफ, धीरज आणि अभय हे तिघेही घाबरले. त्यांनी तात्काळ संतोषला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी तिथे संतोषवरती उपचार चालू केले, परंतु उपचार पूर्ण होण्याअगोदरच या तिघांनीही संतोषचं तिथून डिस्चार्ज घेतले आणि पुन्हा संतोषला गावामध्ये आणल्यानंतर धीरजच्या घरासमोर एका उघड्या जागेवरती टाकून दिलं आणि त्यानंतर धीरज आणि आरिफ हे दोघेही गावातून फरार झाल्याची माहिती मिळते. वाढदिवस साजरा करायला गेलेल्या मित्रांनीच घात केला. जर संतोषला रात्रीच्या वेळेस योग्य उपचार मिळाले असते तर संतोषचा आज जीव वाचला असता, परंतु त्याच्या मित्रांनी त्याच्यावरती उपचार करण्याअगोदरच त्याचा डिस्चार्ज घेतला होता.